हाय हॅलो फ्रेंड्स, तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता वाजलेले आहे 7, संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. तर आमच्या दोघींचंच रुटीन काय आहे बघा आजचं. इकडे मी दूध तापत म्हणजे दूध तापत ठेवलेलं आहे आणि आले आता जस्टवर. आणि इकडं शेवाळ्या भाजायला ठेवलेल्या आहेत, कारण थोडीशी म्हणलं एक जणापुरती चपात्याची कणिक आहे. धनुला म्हणलं मग आपल्या दोघींसाठी मस्तपैकी शेवाळ्या करूया. तर मग मी म्हटलं चालतंय आपल्याला शेवाळ्या करूया. तर आताच नाश्ता केला दोघींनी पण, म्हटल्यावर मग नंतर थोडंसं खाल्लं तरी चालेल. आणि थोडासा भात आहे शिल्लक, त्यामुळे मग बास होते, कारण चपात्या पण केल्या तर काय होतं शिल्लक राहतं ना, म्हणून मग म्हटलं चपात्याचा राडाच नको. तर म्हणली मम्मी शेवाळ्या बनव. तर म्हटलं ठीक आहे शेवाळ्या बनवते, गॅस कमी करते. तर धनूचं इकडे बघू शकताय, तुमच्यात पण असंच असेल मला असं वाटतंय, पावसा पाणी दिवस असल्यावर असंच असतं. तर हॉल बघू शकता, इकडे पसारा काढलाय, कारण आतली रूममधला आज सकाळी मी पसारा काढलेला. दीदी सॉक्स कसं काय इकडं आलं? तर हे बघू शकता, हे दीदीला म्हणलं टेबल वगैरे पुसून काढ, कारण हे सगळं वरचं हे झाडून काढलं आज. नंतर हां लाव.
माझी बघ.
मी म्हणलं दीदी टेबल वगैरे पुसून काढ, हे चेअर वगैरे पुसून काढायचे आहेत.
कुठले चेअर?
ही
कशाला पुसू?
टॉवेल ना.
हे ना.
हा हे काय ह्याच्यावर पण भरपूर दिवस झाले, लगेच हा लगेच घाण होतंय, सारखं पुसलं तर सारखंच घाण होतंय.
त्याच्यावर बसतो आपण. बघ किती घाण. अगं ह्याला
असं हे माझ्या पारुचं वगैरे हे सगळं कपाट वगैरे वरचं हे सगळं असू दे असू दे
मग हे खाली पडतं असं. असं खाली पडतं. ह्याच्यात काय ठेवणार आहे?
असू दे, मी ठेवते नंतर.
मला काय
हे कपाटावरचं सगळं झाडून वगैरे मस्त काढलेलं आहे.
फॅन लावू का मग?
ड्रेसिंग टेबल तेवढा खालनं नॉर्मली वरचा वरचा पुसलाय, तो पण पुसायला घ्यायचा आहे. तर दीदी मला हेल्प करू लागते. दीदी म्हणली आता स्कूलमधनं आले, मग नाश्ता वगैरे केला, तर मग म्हटली मम्मी फोन दे. मग म्हटलं तिला असं थोडीशी कामाला लावावी, तेवढीच आपल्याला हेल्प पण होते. आणि मला वाटलं तरी आलं बघा दूध वरती. तर चला बघा आमचा नाश्ता काय चाललाय. कसं झाले? दूध आवडत नाही तरी पण मम्मी म्हणली भूक लागली काय तर बनव. मग गरम गरम मस्तपैकी तुपात वगैरे भाजल्या शेवाळ्या आणि साखर टाकली, दूध ओतून मस्तपैकी खायचं चाललंय. तुम्हाला आवडतं काय खायला? तर आवडत असलं तर या खायला, मी देते बनवून. <laughs> दूध आवडत नाही तुला? आज कसं चाललंय? कसं काय चाललंय? आ भूक लागल्या सगळं जात आहे का नाही?
मी काय करते, दूध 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 आहे का नाही तेवढं कडल ठेवते आणि दूध नाही ते खाते.
चला ते सारखं तिकडे
बोल ना.
तुझं चाललंय आपलं ते येड्यावानी कर. मग सगळीकडे कपडे पडले, ते आता घड्या वगैरे घालते कारण सुकले ते चांगली. पावसा पाण्याचे दिवस असले असं असते बघा बघा तिकडं कपड्यांचं झाडाच असते त्या. तर चला बाय. हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी अजून अंघोळ केलेली नाही कारण बघू शकताय माझी चाललेली आहे साफसफाई. बघू शकताय पूर्ण हे झाडून वगैरे काढलेलं आहे. हे कपडे वगैरे एका साईडला लावलेले आहेत. इथं अजून पसारा मांडलेला आहे, म्हणजे ते अजून स्वच्छ करायचं आहे. कूलर पण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. इथला आपलं गबाळ आहे ते सुद्धा स्वच्छ करून ठेवायचं आहे. बघू शकता हे. आणि पूर्ण मी सगळा पसारा काढून ठेवलेला आहे. बघू आता धुवायचं होतंय का पुसून काढायचं होतंय. आणि इकडे मुलींच्या पण बाहुल्या वगैरे धुवायला मी काढलेले आहेत, बॅग वगैरे बघू शकताय. पण ह्यात जर ह्याला कसं धुवायचं हा प्रश्न मला पडलाय. जर भिजू घातलं तर ह्यातच पूर्ण पाणी बसेल आणि धुता येणार नाही. तर तुम्ही सांगा आता मला ह्याला आंघोळ कशी घालायची. हा लाभदा करत शेवटी बघा बिचाऱ्याला धुवून काढला. आणखीन छोटा आहे ह्याला पुरी इकडे तिकडे लोळवत्यात व, त्यामुळं मग ह्याला असा म्हटलं लोळा खात बसलाय. जरा आज चांगली चकचकीत आंघोळ करून आंघोळ घालूया मस्तपैकी. दिसत काय चमकल बघा आता मस्तपैकी.
अनु असते म्हणजे मग म्हणली असती, मम्मी तू घालू नको आंघोळ, मीच घालते त्याला. चांगला असं चकचकीत आंघोळ घालावी म्हणले व. आज ह्याचा मुहूर्त आला या आंघोळ घालायचा. त्याला आंघोळ घालता घालता माझी बी आंघोळ होतीये ना, म्हणून म्हणलं अगोदर ह्याला आंघोळ घालून घेऊया आणि मग बाकीचं बघूया. असा पालथा बी टाकायला लागतोय बघा ह्याला. असं मस्तपैकी आंघोळ घालून घेते. साबण बी लावावं लागतो या असा. तरी मला वाटलं होतं पाणी जाऊन फुगल, तरी फुगलाय बघा बेडकावानी. वर ठेवून दिलं तरी पुरी काढते व. बघा कसा फुगलाय बेडकावानी बिचारा. बाळाने आंघोळ घालायला लागती. एवढंच की बाळाला असं चोळून दाबून नाही चालत ना. इकडच्या नळाला पण थोडं थोडंच पाणी येतंय बघ, त्यामुळं म्हणलं ह्याच्यात घालूया आपला चकचकीत मोकळ्या अंगाने. तोंड मी चांगलं चोळून घेते वा असं. बकेटमध्ये पण बसना, नुसतं तोंडच बसतं या. वॉशिंग मशीन आहे बरं का, पण वॉशिंग मशीन मध्ये टाकून कसा फिरायचा ह्यो? वॉशिंग मशीन अडकून बसायची, पण ह्यो काय निघायचा नाही. तर चला म्हणलं यातच आपला खंगळून काढूया, धुमता धुमता करून.
विचार केला होता बरं का ठेवावा, पण पुन्हा म्हणलं नको. मस्तपैकी असा बसवला बघा ह्याच्यात. डोक्यानं हे पाणी सांडलं चकचकीत, म्हणलं घाला बाबा. बसवला का बघा असा बारक्या बाळाला आपण कसं बसवतो का नाही असा. तर मस्तपैकी आता बसू द्या त्याला, त्या बरोबर तर बसू द्या म्हणलं वा. मग पाणी बिनी काढून तुम्हाला दाखवते की नंतर वाळत घातल्यावर ना कसा वाळल्यावर दिसतोय, चमचम चमचम चकाकतोय. त्याला बी आंघोळ घातली आणि मी पण केली. आणि बघायचंय का आता चांगला मस्तपैकी कडकडीत ऊन पडलं होतं, कसा बसलाय हाय ना, असा बसवलाय वाळायसाठी. कसा चमकतोय चमा चमा. घातली बघा चांगली आंघोळ चकचकीत, चमकतोय का नाही आपला बाहुला बरं. तर चला बाय.